व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, बंधू भगिनी, आज ह्या कार्यक्रमाला आपण सगळे <clears throat> मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. मी सुरुवातीलाच अमर कीर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं महाराष्ट्र स्वाभिमान पक्षामध्ये स्वागत करतो आणि त्यांच्या पुढच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छाही देतो. आज या कार्यक्रमाला अनेक दिवसापासून आम्ही थांबलो होतो. <clears throat> Desai साहेबांकडे आणि अमर कीरकडे मागची एक तारीख मला असं वाटतं कोणतरी वारलं, बरोबर, ज्याच्यामुळे ही तारीख बदलली गेली. आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण इथे उपस्थित आहात. रत्नागिरी तालुक्यामध्ये काम करायला देसाई साहेब मला वेगळा आनंद होतो आणि शिवसेना फोडल्यावर तर अजून आनंद होतो. याच्यात दादागिरी वगैरे काय नाही हो, मी दादांचा मुलगा आहे तर दादागिरी नाही करणार. म्हणजे यांनी काही करत बसावं, आपण फक्त बघत बसायचं. यांनी लोकांच्या अंगावर जायचं आणि आम्ही बघत बसायचं. यांनी तेवढेच रस्ते करायचे जेवढे ह्यांना करायचे आहेत, बाकी रस्ते असेच खड्ड्यामध्ये पडलेले आहेत. यांनी तेवढेच विषय सोडवायचे जेवढे ह्यांना जमतात, बाकीचे असेच अडकून ठेवायचे. मच्छीमारांचे प्रश्न सोडवायचे नाहीत. काय झालं रे, काय झालं? संध्याकाळचा कार्यक्रम घेतल्यावर थोडा प्रॉब्लेम होता. अमर कीर यांची नोंद घ्यावी. काय करू नका रे बाबा, तो विसरलाय कुठे आहे ते. आणि म्हणून तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणाने, रत्नागिरीमध्ये आल्यानंतर मागच्या 6 महिन्यामध्ये काय घडलंय तुम्हाला चांगलं माहिती आहे. मागच्या 4.5 वर्षामध्ये असं काही घडलं नव्हतं की एक दादागिरीचं वातावरण होतं या रत्नागिरीच्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये. या आमदारांनी एक तर त्याला सवय आहे नाही त्या विषयामध्ये हात घालायचं आणि अंगावर आलं तर दुसऱ्याच्या अंगावर टाकायचं. उगाच आमच्या एका माणसाच्या अंगावर गेला मग भारी पडलं.
आणि प्रश्न काय होता, याची सगळी सुरुवात कुठून झाली? तर आमच्या माणसाने विचारलं होतं, हो तेव्हा तुम्ही राष्ट्रवादीत होते, तेव्हा तुमची जैतापूर बद्दलची भूमिका अशी होती, मग आता बदलली कशी? एवढं विचारलं की त्याचा तो तंबाखू छाप भाऊ उठला, त्याचे गुंड घेतले आणि माझ्या माणसाच्या अंगावर घेतले, गेला. आता अंगावर गेल्यावर काय करणार? आणि ते पण राणेंच्या माणसाच्या अंगावर गेला, मग काय करायचं? सोडून द्यायचं. आपण आजपर्यंत कधी सोडले? अहो त्या ठाकरेंचं नाही ऐकलं, हा कोण सामंत आला, कोण उभा राहणार आमच्या समोर? त्या ठाकरेंना जाऊन विचारा कधी, राणे घाबरलेत का कोणाला? अंगावर आले तर सोडलं का कोणाला? आमच्याच अंगावर यायचं. बाकी सगळे इतके ठाकरेंबद्दल बोलतात, कोणाच्या अंगावर हे लोक जात नाही, पण त्यांना माहिती आहे राणे काय बोलले तर त्यांच्या अंगावर कोणाला तरी सोडायचं, कारण का ह्यांना कोण आपण गप्प बसू शकणार नाही. मग 6 महिन्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या घडल्या. त्याच्यानंतर प्रत्येक सभेमध्ये फक्त टीका राणेंवर झाली. तो साला खासदार खालच्या थराला जाऊन आमच्या साहेबांबद्दल बोलला, तर मी बाळासाहेबांबद्दल बोललो, काय वाईट केलं त्याच्यामध्ये? अरे तू माझ्या साहेबांबद्दल बोलला तर मी काय माझ्या साहेबांची बाजू घेऊ शकत नाही काय? तू तुझ्या साहेबांची बाजू घे, मी माझ्या साहेबांची बाजू घेणार. तू तुझ्या साहेबाला तुझ्याकडे ठेव, वरून कोण येत नाही. पण मान सन्मान हा सगळ्यांचा राखला गेला पाहिजे. अरे तू एका माजी मुख्यमंत्र्याबद्दल बोलतोयस आणि हा कोण साला मीटर चोर. जिथे आम्ही सभा घेतोय, वाटातला सभा झाली, त्याच्यानंतर त्यांची सभा झाली. आमच्या बाबूशेठ बसलेत आमच्या व्यासपीठावर. विषय काय होता की एका गावाचं पाणी बंद करून टाकलं या उदय सामंतने. का? कारण का ते स्वाभिमान पक्षामध्ये आले म्हणून पाणी बंद करून टाकलं. म्हणजे माणूस किती खाली जाऊ शकतो. एक ग्रुप फक्त दुसऱ्या पक्षामध्ये गेला म्हणून पाणी बंद करून टाकलं. मग आम्ही सभा घेतली, ते सगळे प्रवेश झाले, पाणी सुरू झालं. अरे लोकांना विषय सुटल्याशी मतलब आहे. तू टोप घातलास काय, तू टोप घातलास नाही, त्याच्याशी काय कोणाला घेणं देणं आहे? मग तिकडे सभा झाली, विनायक राऊत आला, मग ज्या काही गोष्टी घडल्या अख्ख्या महाराष्ट्राला कळलं की ठाकरे कसे आहेत म्हणून. हे साल्या तुझ्यामुळे झालं रावट्या.
मग शिवसैनिक माझ्यावर, अरे माझ्यामुळे नाही, त्या राऊतमुळे झालं हे सगळं. कपडे फाडायचे तर त्याच्या अगोदर फाडा. कोणी बाळासाहेबांबद्दल बोलत नव्हतं, कोण हिंमतही करत नव्हतं, पुढेही कोण करणार नाही. पण तू जर साहेबांवर गेलास तर मी तुझ्या साहेबांवर जाईन, अख्ख्या महाराष्ट्राला कळलं. खाजगीमध्ये देसाई साहेबांना विचारा, विनायक राऊतला शिव्या पडतायत. ह्या कार्ट्यामुळे झालं सगळं. हा साला तोंड उघडत नाही ना, तिकडे काय आपली आबरू निघत नाही. त्याच्यानंतर चूप झाले देसाई साहेब. आई शपथ, शिवसैनिक गप्प झाला. कधी वाटलं होतं शिवसैनिक गप्प होईल? आता किती लोकशाही आली देसाई साहेब. आता निलेश राणेवर केसेस टाकतायत. केवढे मवाळ झाले शिवसैनिक. अगोदर महाराष्ट्रात कुठे फिरून दिसला नसता मला, आता माझ्यावर केसेस टाकताय. जवळपास 8-10 केसेस झाल्या की म्हणे माझ्या भावना दुखल्या. तिच्या शिवसेनेच्या भावना दुखल्या. अरे साले तुम्हाला होत्या काय? हा या उदय सामंतला होत्या? हा साला दुसऱ्यांच्या बायकांवर नजर ठेवणार ह्याला भावना. आणि आता पाटील साहेब सामूहिक लग्नाचा कार्यक्रम घेतलाय हाती, सामूहिक लग्न, त्याच्यामध्ये पण बघून ठेवले असतील दोघं तिघी. काय योग्य कार्यक्रम निवडला साहेब, काय योग्य कार्यक्रम निवडला. आणि एवढे भिकारडे आहेत, शिवसेनेकडे पैसे नाहीत, इतकी भीक लागली आहे शिवसेनेला. पैसे देणारा कोण त्या सामूहिक लग्नासाठी? तर मुंबईतला एक गुजराती आहे, तो लग्न करून देतोय. आणि ते हार मंगळसूत्र घेऊन विनायक राऊत उभा आहे. बघा परिस्थिती काय चालली. स्वतःच्या खिशामधून हात कधी बाहेर निघत नाही की मी माझ्या लोकांसाठी काहीतरी माझं काहीतरी द्यावं, ह्याच्यासाठी हे सगळं चाललेलं नाही. कोणतरी मुंबईतला माणूस तुम्हाला काहीतरी येऊन दिलं पाहिजे, त्याच्यामध्ये फक्त बॅनर आपला लागला पाहिजे, म्हणजे लोक आपल्याला मतं टाकतील. वाटेल तसं राजकारण आपण करू. मागचे 25 वर्ष करत आलो, अजून पुढचे 25 वर्ष करू. हे गृहीत धरलंय सगळं तुम्हाला. मागच्या 5 वर्षामध्ये या विनायक राऊतनी 5 रुपये स्वतःचे खर्च केलेले कोणी मतदारसंघातून सांगावं. अरे तू तुलना स्वतःची राणे साहेबांबद्दल करतो, अरे जा त्या राणेने काय हॉस्पिटल बांधले तिकडे जाऊन बघ, साल्या कंपाऊंडर म्हणून पण घेणार नाही तुला.
तुझ्यापेक्षा जास्त पगाराचा माणूस कंपाऊंडर म्हणून काम करतो आमच्याकडे. तुला 2019 मध्ये ना वॉचमॅनची नोकरी ना, वॉचमॅनची, कारण त्याला शिक्षण लागत नाही. हा साला गंगूबाई नॉन मॅट्रिक, दहावीत दोनदा नापास. हा आपला खासदार आहे, लक्षात ठेवा. दहावीमध्ये दोनदा नापास तुमचा खासदार आहे. सामूहिक लग्न लावतोय. अरे ज्यांची लग्न, ज्या जोडप्यांची लग्न लावतोय त्यांना नोकऱ्या आहेत का? ते लग्न करून स्वतःच्या बायकोला देणार का? उद्या लग्न झाल्यानंतर इथे नोकऱ्या आहेत कुठे? काय शिल्लक ठेवलं रत्नागिरीमध्ये? अरे सांगण्यासारखं एक गोष्ट नाही. पर्यटनच्या नावावर काय होत नाही. आपली मुलं नोकऱ्या मागायला जातात तिकडे काहीतरी भाटीला किंवा तिकडे कुठेतरी स्टॉल लावायला जातात की बीच मध्ये आम्ही काहीतरी स्टॉल लावतो, काहीतरी उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करतो. परवानगी देत नाही. तू स्वाभिमानचा आहे ना, तुला परवानगी मिळणार नाही. ग्रामपंचायतीतून एनओसी सुद्धा मिळत नाही. म्हणजे राजकारण बघा कुठल्या टीकेवर. फक्त तुमचा तरुण कोणतरी उभा राहील, पण तो दुसऱ्या पक्षात आहे म्हणून त्याला उभा राहायला द्यायचा नाही, त्याला परवानगी द्यायची नाही. पर्यटन आहे तिकडेच राहायला पाहिजे. कोण बाहेरचा पर्यटक येता कामा नाही. रत्नागिरी आहे तिकडेच. फक्त उदय सामंत बदलला. पहिला अर्धा गंजा होता, आता शक्ती कपूरचा टोप लावून आला. काही विचित्रच दिसतंय हल्ली, नाही? कोणतरी कलाकार होता ह्याच्यासारखा, मी मराठीमध्ये नाव विसरतो, नटरंगमध्ये होता का कुठेतरी होता, कुठेतरी होता. सगळं काय राजकारण स्वतःसाठी. हे मागच्या 6 महिन्यामध्ये मी जे चित्र उघडलं ते माझ्यासाठी नाही उघडलं. मला काही फरक पडत नाही हो, मी कशाला दुश्मनी घेऊ कोणाबरोबर, मला काय घेणं देणं त्या उदय सामंतची, त्या विनायक राऊतची. पण हा विनायक राऊत ज्याची ओळख सुद्धा नव्हती, 2014च्या अगोदर 6 महिने हा तिकीट सुद्धा घेत नव्हता, त्या मोदी लाटेमध्ये निवडून आणलेला विनायक राऊत आता नेता झालाय तुमचा. शिवसेनेमध्ये लोक दरवाजे उघडतायत त्याचे. अरे हा साला वकोल्याला मीटर कापायचा कब्बशी चोर, आता शिवसेनेचा नेता झालाय. मला वाईट वाटतं, मला वाईट वाटतं. हा उद्धवचे चप्पल उचलणारा, ह्याला उद्धवनी सांगितलं जा उद्या नाणारचं समर्थन कर, हा नाणारचं समर्थन सुद्धा करेल. आज बघा पत्रकार परिषद झाली, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, अमित शाह तिघही रांगेत बसले होते. पत्रकार परिषद झाली, युती झाली. उद्धवनी विचारलं का तुम्हाला?
त्या पंढरपूरच्या सभेमध्ये सांगितलं होतं, जर मी युती करीन तर लोकांना विचारून सांगीन, लोकांना विचारून करीन. एकाला तरी मेसेज आला का उद्धव ठाकरेचा की युती करू की नको? पंढरपूरच्या त्या पुऱ्या सभेमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला विचारल्याशिवाय युती करणार नाही. आज युती झाली, तुम्हाला नाही विचारलं. ते नाणारचे आमचे सगळे सहकारी बोंबा मारत बसले की जोपर्यंत तुम्ही नाणारचा प्रश्न तुम्ही रद्द करत नाही, नाणार प्रकल्प रद्द करत नाही, तोपर्यंत युती करू नका. नाणार आहे तिकडेच आहे. फक्त उद्धव ठाकरेंनी एक वाक्य सांगितलं, फक्त एक, की मुख्यमंत्री नाणार रद्द करतील. करतील ह्याच्यावरती विश्वास ठेवावा आम्ही, ह्याच्यावरती विश्वास आमचा कोकण ठेवेल. काय चाललंय मला नीतिमत्ताच संपली. मी आताच गाडीमध्ये कसालकरांना सांगत होतो, कशाला आपण आलो राजकारणामध्ये, हे असे शेंबडे सगळे राजकारणात आले, ह्याच्यापेक्षा दुसरं कुठलं क्षेत्र निवडायला पाहिजे होतं. एक रुबाबात तरी राहिलो असतो. आता कोणाबरोबर आता समोर लढवायला लागेल तर विनायक राऊत समोर, ज्याच्याकडे नीतिमत्ताच नाही. कोकणामध्ये का आला माहित नाही, फक्त राणेला विरोध करायचा, कारण का मातोश्रीतून पगार चालू राहील म्हणून फक्त राणेंचा विरोध करायचा. जोपर्यंत तू राणेंचा विरोध केलाच नाही तोपर्यंत उद्या तुम्हाला उमेदवारी पण मिळणार नाही, तुम्हाला बाकीची पाकिटं पण मिळणार नाही, तुम्हाला जे काय दुकानं चालू तुमची दुकानं बंद होतील, फक्त राणेंचा विरोधक आहे म्हणून हे सगळं चालू राहील. त्यांना तुमच्या आणि आमचं काय नाही हो, या कोकणाच्या मातीचं त्यांना काय घेणं देणं नाही, त्यांना कधीच घेणं देणं नव्हतं. हा विनायक राऊत लक्षात घ्या, कधी आठवतो तरी का 2014च्या अगोदर तुम्हाला आला होता कधी भेटायला? 2019 नंतर पण येणार नाही, लक्षात ठेवा. इथे फक्त निलेश राणेच येणार. आणि माझ्यात काय घमेंड वगैरे नाही, पण जो जसा माझ्याबरोबर वागतो तसा वागायची मला सवय आहे. कारण का कोकणावर अन्याय होणारे जर दिवस आम्ही जर बघत असू, आज वाईट वाटतं आमच्या राणे साहेबांसारखा माणूस त्या कॅबिनेटमध्ये नाही. आज कॅबिनेटमध्ये असता हे सगळे निर्णय, हे सगळे अध्यादेश साहेबांच्या बोलण्यावर सोडवले गेले असते, पण आज तसा कॅबिनेटमध्ये कोण नाही. तुमचा पालकमंत्री हा मुंबईचा आहे, मुंबईच्या मतदारसंघामधला आहे, जोगेश्वरीतला. इथे 3 शिवसेनेचे आमदार आहेत, पण त्याच्यापैकी एकालाही पालकमंत्री पद दिलं नाही. दिलं कोणाला? मुंबईच्या रवींद्र वायकरांना. का? कारण का रवींद्र वायकरांची मिसेस आणि उद्धव ठाकरे यांची मिसेस हे पार्टनर आहेत.
अनेक व्यवसायामध्ये त्यांची पार्टनरशिप आहे. कारण का उद्धव ठाकरे कधी स्वतः सही करणार नाही, कारण का तो पक्षप्रमुख आहे. जसे बाळासाहेब ठाकरे होते ते स्वतः कधी सही करायचे नाही, पण त्यांच्या आजूबाजूच्या अंडी पिल्लींच्या नावावर सगळं असायचं. हेच रवींद्र वायकरांना बक्षीस दिलं, ज्यांची ओळख नव्हती, ज्यांना हरचेरी माहित नाही, ज्यांना चिपळूण माहित नाही, ज्यांना लांजा माहित नाही, त्यांना पालकमंत्री केलं. का माहित नाही? त्यांच्या आपसातले काही संबंध असतील, त्यांच्या आपसातले काही गणित असतील. इथे 3 आमदार असून बाहेरच्या माणसाला, बाहेरच्या आमदाराला तुम्ही पालकमंत्री केलं आणि फक्त आता उदय विनायक राऊतच्या जवळ आहे आणि विनायक राऊत उंबरठे घासतो तिकडे मातोश्रीचे, म्हणून याला म्हाडाचं अध्यक्षपद दिलं, याला इथेच ठेवला. म्हणजे तुमच्यासाठी नाही चाललंय हे सगळं, हे तुम्ही लक्षात घ्यावं. आज रत्नागिरीला मोठं करण्यासाठी आपल्याकडे आता संधी आलेली आहे. बाजूला सिंधुदुर्ग हा दरडोई उत्पन्नामध्ये 5व्या क्रमांकावर, रायगड पुढे निघाला, फक्त रत्नागिरी मागे लक्षात ठेवा. रत्नागिरी 23व्या क्रमांकावर आहे. मग बाजूला जिथे माती सेम, माते माणसं पण तीच, मग तिकडे 5व्या क्रमांकावर कसा जिल्हा आणि आपला 22-23व्या क्रमांकावर कसा? आपल्या तरुणांनी उद्या नोकऱ्या मागण्यासाठी की कुठे कोल्हापूर आणि पुण्याला भिका मागायच्या का? आपल्याकडे आता मागण्यासारखं काय नाही, पर्यटन नाहीच आहे. पर्यटक येत आहेत कुठे, आले तर दापोलीला जातात आणि तिथून परत जातात आणि त्यांचं नेमकेच. बघा जरा एकदा मालवणमध्ये जाऊन, देवगडमध्ये जाऊन काय चित्र उभं झालंय तिकडे. आज गोव्याचा पर्यटक मालवणमध्ये चाललाय. सर्वात जास्त वॉटर स्पोर्ट्स हे मालवणमध्ये होतात, आता देवगडमध्ये चालू झाले. तो एका नवीन आमदारांनी, आमच्या नितेश राणेंनी काय चित्र उभं केलं देवगडमध्ये, जिथे कोण जात नव्हतं, आज अर्धा पर्यटक आज देवगडमध्ये चाललाय. जे आम्ही लंडनमध्ये बघायचो ते म्युझियम त्यांनी देवगडमध्ये उभं केलं. जे वॉटर स्पोर्ट्स ऑस्ट्रेलियाला करायचो ते आज देवगडमध्ये आहे. इतके रस्ते, इतके पुलं, सरकारच्या पैशासाठी थांबला नाही. या उदय सामंत सारखा किंवा या विनायक राऊत सारखा थांबला नाही की सरकारी एक योजना येईल, एक बल्ब उभं करायची योजना येईल, त्याच्यातून विनायक राऊत स्वतःचं नाव लावेल आणि बल्बचे हायमास्ट उभे करेल. त्या आज जे विनायक राऊत हायमास्ट उभे करतो ना, त्याच्यापैकी पण 1-1 लाख रुपये खातोय. ती सरकारची योजना, पैसे खातोय कोण? तुमचा खासदार.
हे असेच पैसे खात जाणार, तुम्हाला त्याच्यातून काही मिळणार नाही. कारण का त्यांना माहिती आहे भगवा झेंड्याच्या खाली मतदान होतं कोकणामध्ये. दोन तुम्ही भाषणं दाखवायची बाळासाहेब ठाकरेंची, लोक वितळणार, धनुष्यबाणाला मतं टाकणार. त्यांनी गृहीत धरलंय. अहो नाही तर विनायक राऊत सारखा दिसणारा माणूस कुठल्या तरी ST डेपोमध्ये हमाल पाहिजे होता. आज तुमचा खासदार आहे, विचार करायला फाटकी बनियान द्या, सिग्नलवर उभा करा, एक नंबरचा भिकारी होईल, एक नंबरचा, त्याला बक्षीस देऊ भिकारी नंबर 1. आज तिकडे जाऊन सभागृहामध्ये आबरू काढतोय आपली. अहो त्या सभापतीला सुद्धा कळत नाही की हा जो खासदार आहे कुठल्या भाषेत बोलतोय. अजूनपर्यंत महामार्ग पूर्ण होत नाही. किती रस्ते आज आंबा बागायतदार असतील, आज शहराचे अनेक विषय असतील. मागचा रत्नागिरीचा विषय तुम्हाला सगळ्यांना माहित असेल. राजीनामा दिला कोणी? नगराध्यक्षांनी रत्नागिरीच्या, आणि दिला कुठे? भैरीच्या मंदिरात. नगराध्यक्ष पदानी, नगराध्यक्षाच्या पदावर राहिलेल्या माणसांनी राजीनामा मंदिरात दिला. द्यायला कुठे हवा होता? पक्षाकडे किंवा सीओ कडे किंवा ज्या काही अथॉरिटीकडे जिथे द्यायचे तिकडे. पण काही नाही, कारभार चाललाय तसाच चाललाय. आपण फक्त ऐकत बसायचं की सेना अमुक निवडणूक जिंकली, ग्रामपंचायती जिंकल्या, पंचायत समिती जिंकल्या, जिल्हा परिषदा जिंकल्या. आम्ही फक्त बोंबलत बसायचं की बघा एका बाजूने भ्रष्टाचार चाललाय, तुम्ही किती दिवस हे भ्रष्टाचार सहन करणार आहात? तुम्ही फक्त बघत बसायचं आणि आम्ही फक्त बोंबलत बसायचं. एक nileshrane होता, नंतर लक्षात येईल की ज्यांनी आवाज उठवला होता या शिवसेनेच्या विरोधात, की ज्याला सहन झाला नाही की शिवसेना फक्त हा पक्ष कोकणाला लुटायला उभा राहतोय, ह्यांचे उमेदवार फक्त तुमच्यावर, फक्त तुमच्या जीवावर, फक्त त्यांची घरं चालली आहेत, त्यांना दुसरं कमवायचं साधन नाही. हा विनायक राऊतला विचारा, तुझं कमवायचं साधन काय? तुझी गाडी फिरवतोस ती कोणाच्या नावावर आहे? हो, ज्यांच्याकडे कमाईचं साधन नाही, ज्यांना माहित नाही उद्याचा दिवस कसा जाईल, कुठेतरी पाकिट घ्यायचं आणि घर चालवायचं, आणि ते पाकिट पण तुमच्या पैशाने येणार, ह्यांना दुसरी पाकिट पण येत नाही. कोकणाला तसंच ठेवू नका. मी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, कोकणाला आपल्याला फार पुढे घेऊन जायचंय. अहो देवाने आपल्याला सगळं दिलं, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला काय पाहिजे? पण जे शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलं की राहायचं कसं, जगायचं कसं, तसं तुम्ही जगायचं जर ठरवलं असेल तर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा उमेदवार निवडून येणार म्हणजे येणार.
कारण का बस झाली 22-23 फुकटची वर्ष आपली वाया गेली, 2 पिढ्या वाया गेल्या आपल्या. मी कधीतरी बघतो मुंबईच्या लोडरवर आपल्या कोकणाचं कुठेतरी एक नाव येतं, परब येतो, कुठे दळवी येतो. वर्षानुवर्ष डोंबिवलीमध्ये राहतायत, कल्याणमध्ये राहतायत, माहित नाही उद्याचा दिवस कसा जाईल, आग कधी लागली दुर्दैवाने तो फायर ब्रिगेड तरी आतमध्ये येईल का नाही माहित नाही, असे जनावरांसारखे राहतायत. ह्याच्या कारणीभूत पण शिवसेना आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झालेली शिवसेना. आज मराठी माणूस संडासाच्या बाजूला राहतोय, छोट्याशा खोलीमध्ये राहतोय, एक एक खोलीमध्ये 15-15 जण राहतायत, पण बघायला कधी बाळासाहेब ठाकरे गेले नाहीत किंवा उद्धव ठाकरे गेला नाही. त्या 92-93च्या दंगलीमध्ये अनेक शिवसैनिक शिक्षा भोगतायत, आजही आर्थर रोड जेलमध्ये आहेत. कधी बाळासाहेब गेले नाही, कधी उद्धव ठाकरे गेला नाही. मग आपण कशासाठी शिवसेनेला एवढं मतदान देतो, मला कधी कळत नाही. चला निलेश राणेला नका देऊ, तुम्हाला वाटत असेल हा माणूस उद्या जर निवडून आला तर अजून काहीतरी करत बसेल, चला मला नका देऊ, पण त्यांनाही नका देऊ. एक असा उमेदवार तुम्ही जिंकून द्या जो तुमच्यासाठी उद्या काय कुठल्याही टोकाला जायला तयारी ठेवेल, असा कोणतरी उमेदवार तयार करून ठेवा, मनामध्ये तयार करा. मला माहिती आहे मतदार, मला राणे साहेबांनी एकदा सांगितलं होतं, कधी मतदारांना कधी आपल्याला ओळखता येणार नाही. मतदार जेव्हा हसला तेव्हा टेन्शन झालं पाहिजे, आणि मतदार जेव्हा शांत असेल तेव्हा समजायला लागेल की आपल्यावर आता जबाबदारी मोठी आहे. आणि म्हणून तुम्ही फार जाणीवपूर्वक विचार करा. ही जरी 500-600 लोकांची सभा असली तरी काही हरकत नाही. माझा आवाज घेऊन प्रत्येक ठिकाणी जा, जिथे जिथे तुमचा मित्रपरिवार असेल, तुमच्या बाकीचे सहकारी असतील, तिकडे सगळीकडे सांगा nileshrane महत्वाचा नाही, या निवडणुकी फक्त कोकण महत्वाचा, बाकी आपल्यासाठी काय महत्वाचं नाही. हे वाकडे तिकडे काळे निळे येतील तुमच्याकडे धनुष्यबाण घेऊन, तो बाणच मारा, कुठे मारणार आता सांगणार नाही, खाजगीत सांगतो. एकदा तो उडूनच टाका हे लोकांना, एकदा बघा तरी कोकण कसा दिसेल. हे लोकांचा झेंडा जर आपल्या कोकणावर नसेल तर कोकण कसा दिसेल एकदा आजमावून तर बघा. अहो आम्ही वर्ष किती वर्ष काढली शिवसेनेमध्ये, काही नाही कोणाला, बाळासाहेब ठाकरेंनाही काही नव्हतं, या उद्धव ठाकरेला तर काहीच नाही, त्यांनी का माती केली माती. आज युती करून स्वतःची माती केली उद्धव ठाकरेंनी. अरे आम्हाला वाटलं होतं तू बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे, काहीतरी असं करशील, महाराष्ट्राला तुझ्यावर अभिमान होईल, आता थुकावंसं वाटतं. आज कुठे पाहिजे होतास तू आणि कुठल्या बाजूच्या खुर्चीवर बसलास तू.
अरे लोकांनी डोक्यावर घेतलं असतं शिवसेनेला, एकदा फक्त अकेला चलोरेचा नारा द्यायला पाहिजे होता, लोकांनी डोक्यावर घेतला असता, पण तेवढी हिंमत नाही, त्याच्यासाठी राणे आडनाव लागतं, लक्षात ठेव. आज माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे फक्त माझ्या राणे साहेबांचं नाव आहे. महाराष्ट्रात कुठेही गेलो, अरे राणे कोणतरी आलाय, त्याला भेटलं पाहिजे. आज कुठेही गेलो, कोकण म्हणून आपली ओळख जी निर्माण झाली ती मी कधी विसरू शकत नाही. म्हणून 2014च्या पराभवानंतर पण तुमच्या सेवेसाठी आलो. मला अजून काही मिळवायचं नाही, मला सगळं मिळालेलं आहे. मी 2009 मध्येच खासदार झालेलो आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे झालेलो आहे. अजून काही मिळवायचं नाही, पण एकदा जर जिंकलो तर मी तुम्हाला आज वचन देतो, तुम्हाला विकासासाठी कोणासमोर गुडघे टेकायला लागणार नाही, कोण तुमच्यावर दादागिरी करू शकत नाही, कोण बाहेरचा अधिकारी येऊन तुम्हाला सांगू शकत नाही की हे असंच होणार. असंच जर बोलला तर nileshrane जबाबदार, तो परत जाऊ शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला वचन देण्यासाठी इथे आलो. आज बोलण्यासारखं भरपूर काय. अमर खीर तुमचे सगळे सहकारी आणि तुम्ही वणवा लावा वणवा, जिथे बघावं तिकडे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा झेंडा दिसला पाहिजे, जिथे बघितलं तिकडे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा कार्यकर्ता दिसला पाहिजे. सेवक व्हा, मालक नको. मालक म्हणून हा माणूस सामंत 15 वर्ष हे या लोकांबरोबर तसा वागलाय, तसा आपण कधी वागायचं नाही. भाषण आपण टोकाची करू, पण त्यांच्या अंगावर जाऊ, माझ्या लोकांच्या अंगावर कोण जाता कामा नाही. ही निवडणूक स्वाभिमानाची आहे. तुम्ही सगळे स्वाभिमानाने उभे राहा. nileshrane तुमच्या सोबत मरेपर्यंत उभा राहील, मरेपर्यंत तुमची सेवा करेल.